शिवाजी महाराज की जय! भवानी!
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आज मुंबईकडे रवाना झाले आहेत. हा सगळा लाखोंचा मराठा समाज मुंबईमध्ये धडकणार आहे. याची धडकी देखील सरकारने घेतली आहे. मात्र महाराष्ट्रभरातून लाखोच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईकडे रवाना झाला आहे. त्याचबरोबर बीडमध्ये देखील गणेश वरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हजारोच्या संख्येने मराठा बांधव हे मुंबईकडे रवाना झाले आहेत. बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी नारळ फोडून त्यांनी मुंबईकडे कूच केली आहे. यावेळेस मराठा बांधवांनी आपल्या भावना देखील तीव्र व्यक्त केल्या आहेत. काय म्हणतायत पाहूया.
गेल्या 15 दिवसापासून आमच्या गावागावात बैठका चालू आहेत. जो पाटलांनी आम्हाला आदेश दिलेला आहे, त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन करत आहोत. जो आम्हाला आदेश दिलेला आहे, गावागावात बैठकी घेऊन आज आम्ही हजारोच्या संख्येने मराठा मावळे घेऊन आज जरांगे पाटलासोबत आम्ही निघत आहोत.
यामध्ये काय सरकारला इशारा असेल तुमचा, काय सांगा?
देवेंद्र फडणवीसला एकच इशारा देतो मी की समंदर आ रहा है, समंदर आ रहा है, मिलने को समंदर से और लौट के आएंगे आरक्षण लेके ही हम.
असं आहे बरं का, गेल्या 2 वर्षापासून आदरणीय जरांगेदादा पाटील आपल्या रास्त मागणीवर ठाम आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की मराठ्यांना आरक्षण ओबीसीमधून द्या, पण हे राज्यकर्ते आणि हे शासन पूर्ण बहिरा आणि मुका झालेलं आहे. हे झोपीचं सोंग करत आहे. आता सुद्धा आझाद मैदानावर या शासनाने जाणीवपूर्वक परवानगी दिली नाही, पण पाटील त्या स्वतःच्या मतावर ठाम आहेत. अरे तुम्ही परवानगी द्या नाही तर नका देऊ, मी मुंबईला जाणारच आणि आरक्षण घेणारच. या पाटलाच्या भूमी पाटील ठाम आहेत आणि मावळे सुद्धा ठाम आहेत.
आमची एकच भावना आहे की आम्हाला फक्त आमचं आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाहीत. मुंबईला जाणार आम्ही आता आरक्षण घेतल्याशिवाय उठणार नाहीत. आमची जरांगे पाटला एकच मागणी की आम्ही काही झालं तरी, आम्ही आमचा जीव बी गेला तरी आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबईमधून उठणार नाहीत. हीच आमची मागणी असेल.
सरकारला काय संदेश?
सरकारला काय संदेश आम्ही देणार? सरकारला कळत नाही का? सरकार झोपी गेले, सारा बट्ट्या गोंधळे सरकारमध्ये सारा. मराठी माणसाचं काही अस्तित्व ठेवलं नाही मराठी माणसाचं सरकारने. त्याच्यामुळे आम्हाला फक्त जरांगे पाटलाला हात बळकट करण्यासाठी आम्ही तिथं ताकदीने सारे जाऊन आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाहीत.